नमस्कार मंडळी, assal_marathi_kokankar या चॅनलवरून मी शालिनी निवाते तुमचं स्वागत करते. आज मी पावट्याच्या दाण्यात सुकट बनवून दाखवते तुम्हाला. तुम्ही कधी खाल्लेत का? नसेल खाल्लेत तर बनवून दाखवते. चला आपण साहित्य बघूया. बघा, पावट्याच्या शेंगा घेतल्यात मी, शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, टोमॅटो दोन घेतले, दोन बटाटे घेतलेत, दोन वांगी घेतलेत आणि हा सुका जवळा, कोण जवळा म्हणतो, तो सुका कोलिम म्हणतो, कोण सुकट बारीक सुकट म्हणतो. असं पावट्याच्या शेंगाच्या दाण्यात खूप छान लागतं. तर तुम्हाला दाखवते कसं बनवतात ते. तर मी आता हे सगळं सोलून घेते, बारीक कापून वगैरे घेते, मग तुम्हाला दाखवते. वांगी अशी बारीक उभी कापून घ्यायची, पाण्यात घालायची. मी तुम्हाला दाखवते, सगळं मी सोलून घेतलंय. हे बघा, कवळी आहेत वांगी, अशी उभी कापून घेते मी, जाडच तुकडे ठेवते, ते शेंगांच्यात शिजून जाईल. हे बघा, वांगी कापून घेतलेत, शेंगा कापून घेतलेत, बटाटा कापून घेतलाय, पावट्याची शेंगा सोलून घेतलेत. हे सगळं दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, पुन्हा एकदा धुते. हे बघा, सगळं मी एक एक ठिकाणी असं धुवून घेतलं आणि इथं कोलिम सुकट भिजत घातले, दोन तीन वेळा स्वच्छ धुवून मी भिजत घातले. कोलिम मी स्वच्छ धुवून घेते. एक वेळा करून बघा, खूप छान लागते सुकट पावट्याच्या दाण्यात. पण त्याच्यात शेवग्याची शेंग, वांगी, बटाटी, टोमॅटो असं सगळं असेल ना तर खूपच छान लागतं. तीन चार पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. आता तुम्हाला दाखवते कसं काय करायचं ते. इकडे भात घातलाय मी पातेल्यात. हे बघा, फोडणीसाठी साहित्य, टोमॅटो मी कापून घेतलाय, कांदा कापून घेतलाय, मी वाटण तयार केलाय. कांदा खोबरा भाजून घेतलाय, त्याच्यात धने बडीशेप आणि कोथिंबीर घेतले, असं मी मिक्सरला वाटून घेतलंय वाटण. आणि हे मसाले, हा तिखट मसाला घेतलाय, हा गरम मसाला घेतलाय आणि हा चिकन मसाला घेतलाय. चिकन मसाला घ्या टाकल्यावर खूप छान चव येते. मी तुम्हाला आता फोडणीला घालून दाखवते. गॅस चालू करते आता मी. मी पातेल्यात घालणार आहे टोपात. मी हा टोप ठेवलाय गॅसवर, टोप आपला गरम झालाय.
तीन पळ्या तेल ओतलंय. आमची छोटी पळी आहे ना, त्यामुळे तीन पळ्या ओतलंय तेल. तेल चांगलं गरम झाल्यावर कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडासा लालसर होऊन द्यायचा. कांदा असा थोडा लाल झाल्यावर टोमॅटो टाकायचा. कांद्यातच टोमॅटो असा मऊ होऊन द्यायचा. इकडे भाताला आपल्या कड आलाय, चांगला आता नरमत ठेवायचंय, झाकण ठेवायला लागेल. टोमॅटो आपला मऊ बघा मऊ झालाय टोमॅटो. आता आपल्याला मसाले घालायचे त्याच्यात. हे बघा, लाल तिखट, गरम मसाला आणि चिकन मसाला एक एक चमचा घेतलाय मी, तर तो घालून घ्यायचा. तेलात फ्राय करून घ्यायचा असा मसाले, तेल सुटेपर्यंत असं भाजून घ्यायचं, मंद गॅसवर भाजायचा. आणि आता आपल्याला लगेच हे आपण कापून टाकलेले वांगी, बटाटा, पावट्याचे दाणे, शेवग्याची शेंग असं सगळं एकजीव करायचं. मसाल्यात असं भाजून घ्यायचं थोडा. असं मसाल्यात सगळ्या भाज्यांना लागलं पाहिजे मसाला. असं दोन तीन मिनिटं असं परतून घ्यायचं आणि त्याच्यात गरम पाणी ओतायचं. मी गरम करून ठेवलं होतं तांब्यात ओतून, गरम करून घ्यायचं पाणी आणि ओतायचं, म्हणजे चांगली तरी येते कुठल्या एक भाजीला. आता हे थोडं पाच मिनिटं शिजू द्यायचं. मी झाकण ठेवते. हे बघा आता कड आलाय चांगला असा. थोडासा वांगी वगैरे नरम झाल्यावर सुकट टाकून घ्यायची, जवळा. आपले दोन तीन वेळा स्वच्छ धुतलेला हा जवळा टाकून घ्यायचा.
नसेल केला तर एकदा करून बघा, खूप छान लागतो. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. असं आपल्याला भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाता बरोबर असं खाण्यासाठी करायचं. ह्याच्यात असं शिजू द्यायचं. आता मी मसाला घालून घेते, आपण वाटप केलेला. हा बघा, मी मसाला घालून घेते. दोन मोठे चमचे, हे चमचे दोन मसाला आहे. असा मसाला घालून एकजीव करून घ्यायचा. हा बघा, आपल्याला असं हे थोडं ओतते पाणी, भाताबरोबर मग खायचा, भाकरी बरोबर. हा घट्टच झालाय, मी पाणी ओतून घेते. बघा, आता दहा मिनिटं मी असं शिजू देते, नंतर दाखवते तुम्हाला. दहा मिनिटं असं उकळी येऊन द्यायची. हे बघा, आपलं पावट्याच्या दाण्यात सुकट झालेलं आहे आपलं. मीठ आता टाकून घेऊया. हे बघा, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो आपण. आता मीठ घालून घेते, चवीनुसार मीठ घालायचं. बघा, आपलं झालेलं आहे. मीठ वगैरे घालून बंद केले गॅस. तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, पावट्यातले आपले बारीक सुकट तयार झाले. हे बघा, पावट्यातले आपले बारीक सुकट तयार झाले. तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच बनवून बघा. हे आपले व्हिडिओ पावट्याची भाज्यात सुकट ही व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.